नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय ॲमेझॉनपेक्षा भयानक जंगलात. त्या जंगलाचं नाव आहे, जंगलाचं नाव काय?
<laughs> सगळ्यांनाच माहिती आहे, मुंबईची धडकन, दिल की धडकन, दादर फुल मार्केट.
दादर फुल मार्केट. आणि आम्ही दोघंच नाही, आमच्यासोबत अजून एक आहे जो आम्हाला गार्डन देतोय. गार्डनवाले चाचा, चाचा हो दादा, दादा या इथे या, दादा पुढे या ना, दादा
चाचा, चाचा, दादा पुढे ना, दादा आम्हाला सांगा ना जरा फुल मार्केट.
दादा प्लीज, दादा दादाला असतात तर काय हरकत नाहीये.
दादा असतोय, दादा असतोय, काय हरकत नाही, काय हरकत नाहीये.
आता दादर फुल मार्केट हा शेवट गुरुवार आहे, मग त्यामुळे कच्चून गर्दी भरले बघा, गर्दी दादर फुल मार्केट गर्दी खूप आहे.
तर आज आहे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार, बरोबर? आणि त्यामुळे तुम्हाला ही भयानक गर्दी आणि दादर मार्केट, गर्दी बघा, गर्दी बघा मित्रांनो, याला म्हणायचं गर्दी.
गर्दी बघा, गर्दी
तुम्ही म्हणा चिंतामणी राजाचं आगमन आहे का, लालबागच्या राजाचं आगमन आहे का, तर नाही.
नाही. ये दादरच्या फुल मार्केटची गर्दी.
इसको बोलते दादर भाई.
असे फुलवाले दादा, हे आमचे गायडन्स दादा, गायडन्स दादा,
गार्डन दादा, गार्डन दादा, चेहरे दाखवा. गार्डन दादा, गार्डन दादा, प्रेम मध्ये आहे ना प्लीज.
गायडन्स दादा असतोय. हे बघा, असे फुलं बिलं ठेवलेले असतात. ते अजून खूप भारी आहे, म्हणजे
लॉटरी, लॉटरी
लॉटरी लोकांना रोडपतीपासून करोडपती बनवणाऱ्या टिकटे म्हणजे लॉटरीच्या टिकट आहे बस.
आणि लॉटरीचे बापरे,
संत्रे कसे दादा?
हा 50ला आहे.
50ला वाटा.
Okay, thank you.
आम्हाला नाही पाहिजे पण. ही दादर फुल मार्केटची गर्दी. तुम्हाला जर ह्या जंगलात यायचं असेल तर आपल्या जीवावर.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल जरा.
मी हे जोखीम परत कधीच नाही घेणार.
ओ दादा,
हे बघा, इथं असे तुम्हाला सकाळच भाज्या पण भेटतील, सगळं सगळं काही तुम्हाला सकाळचंच भेटेल. 80ला पाव, अर्धा किलो 150.
काय रे, लसूण आहे का?
लसूण आहे, लसूण, हा लसूण
लसूण, बाप रे, एवढ्या भयानक थंडीमध्ये सकाळी लोक आलेत, बाप रे, कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे.
घेता काय?
याला म्हणत मुंबईचं फुल,
हे बघा, ह्याला बोलतात फुल मार्केट.
जेवढे व्हिडिओ चांगले येते तेवढे.
हे बघा,
तर याला म्हणतात मित्रांनो फुल मार्केट. जे फुल भरलंय, तुडुंब भरलंय, अर्थात फुलांचं मार्केट आहे ते.
त्यामुळे त्याचं नाव फुल मार्केट आहे.
आणि आज मार्गशीर्ष गुरुवार शेवटचा असल्यामुळे आजची गर्दी तुडुंब आहे, तुफान आहे. फुलांचे प्रकार आपण पाहू शकता. आता इथून फुल मार्केट खऱ्या चालू होईल आणि फुलं पाहू शकता तुम्ही. बघ, जागा पण नाही आहे बरोबर जायला.
जागा पण नाही जायचं. अरे बाप रे, आपण बोलतो
तुडुंब गर्दी आहे,
बाप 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 बाप
एवढी गर्दी आहे चालायला जागा नाहीये.
बाप हो, जागा नाही रे, जागा नाही अजिबात.
पण तरी इथं सकाळचे फोटो
काय आलंय
इथं सकाळात फोटो बिटो काय काय आहे, फुलं बिलं.
बापरे, फुलं ओंकार फोटो आले तर मला वाटतं इथे फोटो आहे का?
हो हो, फुलांचे
नाही, ओंकार फोटो आले तर नाही इथे.
नाही नाही, ओमकार फोटोग्राफर. इथं फुलं बघा, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. अजून खूप काय काय. हो सॉरी, आमचे कॅमेराशाही पुढे वाट बघतायत.
आणि आमचे आजोबा आमचे पुढे गेले. हे बघा आजोबा, आमचे आजोबा कुठे?
स्वेटर आले आजोबा. आता फुलांचे प्रकार बघा तुम्ही, पांढरी फुलं, लाल फुलं, पिवळी फुलं, लाल, सगळं. हे बघा,
गोंडा 40 रुपये बोलतोय, पण या माणसांचा लोंढा त्याचं काय करायचं?
हे गोंडा, तो लोंढा काय करू शकत नाही, पण तुम्ही गोंडा घेऊ शकता दादरला येऊन.
तुम्ही गोंडा घेऊ शकता, पण लोंढ्याचं काय करणार?
हा ते तर आहे.
चला माल खाली, माल खाली, माल खाली, 50 का तो, 50 का तो.
हा हे बघा, सकाळच किती लोक सकाळच आलेले आहेत. सकाळचे 5:30 झालेत आणि लोकांची गर्दी पहा तुम्ही, तुम्ही गर्दी बघूच शकता किती गर्दी आहे ती.
इथे केळंबे पण दिसत मला पूजेसाठी. हार आहेत, केळंबे आहेत, काय हवं नको ते.
आता जस्ट एक आजी मला पाटणे येऊन म्हणाले, चले पुढे चल.
पिंक डेजी, पिंक डेजी इंडियन फुलं नाहीत वाटतं.
इंडियनच आहे.
इंडियन आहेत का?
चायना थोडी, इंडियन आहे, इंडियन.
ओके, पिंक डेजी अरे काय
काय याचं नाव? नाव काय आहे फुलाचं?
Pink daisy, pink daisy, pink daisy. आणि इथे पाहू शकता आपण हॅलो कलरमध्ये फुलं आहेत. हे असं वाटतं की ही कोथिंबीरची जुडी आहे, पण वेगवेगळी फुलं आहेत. ही व्हाईटिश आहे, ही ऑब्विसली छान आहे, खूप छान आहे, भारी वाटतंय. आणि इथून प्राईस.
इथून पूर्ण ही सजावटीचं सगळं सामान आहे, पूर्ण सजावट आहे बघा, पूर्ण ग्रीनरी. आणि एवढ्या सकाळी एवढी गर्दी. 3 वाजता बघा, काका सांगते 3 वाजता रात्री गर्दी असते जास्त. मग तुम्ही किती वाजता येता? तुम्ही किती वाजता येता? 2:30 वाजता. अरे बापरे, हे बघितलं, तुम्हाला वाटायचं पण एवढ्या थंडीत एवढी मेहनत घ्यावी लागते यांना. हॅट्स ऑफ यार. याला तर सगळी सगळी मेहनत घ्यायला इथं. हो, नाही नाही, आम्हाला नाही, आम्हाला शक्य नाही हो. आणि आज मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्यामुळे मला वाटतं जरा गर्दी आहे.
तर अशी ही दादर पश्चिम फुलांची बाजारपेठ. धार्मिक आणि सामाजिक कार्यांसाठी इथे फुलांचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. ही अशी एकमेव बाजारपेठ आहे की जी वर्षभर खुली असते. जसं आपण मुंबईला भारताची आर्थिक राजधानी म्हणतो, तसंच मी म्हणेन की Dadar is the heart of this city. Ashwin आणि पौष या 2 महिन्यांच्या मध्ये येणारा महिना मार्गशीर्ष हा पवित्र महिना म्हणून आपण त्याला संबोधित करतो आणि हा साधारण नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान येतो. मार्गशीर्ष हा खरं तर संस्कृत शब्द असून याचा अर्थ मार्गाचा शेवट असा होतो. मग यात उपास, व्रत, अन्नदान, संध्याकाळी दीपमाळा लावणे ही प्रथा आहे. भगवान विष्णूंच्या विविध रूपांची पूजा केली जाते. घरोघरी अगदी प्रत्येक गुरुवारी श्री माता लक्ष्मी यांची पूजन केलं जातं आणि अर्थात त्या त्या घरातील सदस्य शक्यतो मांसाहार करण्याचं टाळतात. तर ही होती आमची दादरमधील फुलांची बाजारपेठ सफर आणि यामध्ये अनेक अशा विविध अनाकलनीय प्रजातींचं दर्शन आम्हाला घडलं आणि त्याबद्दलची जी माहिती आम्हाला सर्वांगाने मिळाली ती त्या त्या विक्रेत्यांकडून. अतिशय सुबक सुंदर काही काही फुलं तर बघितलीच नव्हती आयुष्यात, अशी फुलं आमच्या नशिबी पाहायला मिळाली. अर्थात मग या बाजारपेठेत फक्त फुलंच मिळतात का? तर नाही. तुम्हाला फ्रेश भाज्या हव्या आहेत तर भाज्या मिळतील, तुम्हाला फळं हवे आहेत तर फळं मिळतील.
त्यामुळे येस, मजा वाटली. एकंदरीत सकाळचं वातावरण, गर्दी होती, पण मन अगदी प्रसन्न झालं. तर असा हा छोटासा व्हिडिओ I hope तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करून मार्गदर्शन करा. चला तर वेळ आहे निरोप घ्यायची. निरोप घेतोय. परत एकदा शेवटी असं म्हणेन की Sharvil Ani Baba या व्हिडिओ फॅमिलीकडून येणाऱ्या नवीन वर्षासाठी हार्दिक शुभेच्छा. आता वेळ झाले निरोप घ्यायची. निरोप घेतोय. जय हिंद, जय.